सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 23 जानेवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Satara शहराजवळ महागाव येथे जमिनीच्या वादातून हवेत फायरिंग. फायरिंगनंतर तुंबळ हाणामारी, रिव्हॉल्व्हरसह संशयित ताब्यात. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. सातारा शहराच्या नजीक महागाव येथे जमिनीच्या वादातून रिव्हॉल्व्हरमधून हवेत फायरिंग झाल्याने परिसर हादरून गेला. फायरिंग झाल्यानंतर या ठिकाणी तुंबळ हाणामारी झाली. दरम्यान पोलिसांनी फायरिंग करणाऱ्यास अटक करून रिव्हॉल्व्हर जप्त केले आहे. साताऱ्याजवळ घडलेल्या या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. विजयसिंह सर्जेराव जाधव, वय 60, राहणार क्षेत्रमावली सातारा असे फायरिंग करणाऱ्याचे नाव असून या प्रकरणी रविराज देशमुख, वय 28, राहणार क्षेत्रमावली सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कानपूर मेड .32च्या रिव्हॉल्व्हरमधून हा फायर करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीचे बिगुल वाजले. मतदार यादीवर 27 जानेवारीपर्यंत हरकतीची मुदत. सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून प्रादेशिक साखर सहसंचालकांकडून जाहीर मतदार यादी कार्यक्रमानुसार 27 जानेवारीपर्यंत मतदार यादीवर हरकतीसाठी मुदत राहणार आहे. 3 फेब्रुवारीला हरकतीवर निर्णय घेण्यात येऊन 7 फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल. यानंतर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याचे सहसंचालकांनी अधिसूचनेत म्हटले आहे. सातारा न्यायाधीश लाच प्रकरणाचे सीसीटीव्ही चित्रीकरण उपलब्ध करून देण्याचे न्यायालयाचे HDFC बँकेला आदेश. साताऱ्यातील लाच प्रकरणी गुन्हा नोंद झालेल्या सातारा जिल्हा व सत्र न्यायाधीशांना या प्रकरणाशी संबंधित सीसीटीव्ही चित्रीकरण उपलब्ध करून द्या, असा आदेश उच्च न्यायालयाने साताऱ्यातील HDFC बँकेला दिला आहे. लाच घेण्याची घटना साताऱ्यातील HDFC बँकेच्या आवारात झाल्याचे सरकारी पक्षाचे म्हणणे आहे. त्यानुसार संबंधित न्यायाधीशांनी या बँकेकडे सीसीटीव्ही चित्रीकरण मागितले होते. मात्र खाजगी बाब असल्याच्या कारणावरून ते देण्यास याकडे वकिलांनी लक्ष वेधले असता बँकेला हा तपशील देण्याचा आदेश द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. ही विनंती मान्य करत न्यायमूर्तींनी बँकेला सातारा शहरातील मुता कॉलनी शाखेच्या आवारातील सीसीटीव्ही चित्रीकरण उपलब्ध करून देण्याचा आदेश दिला आहे. जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच 7 महिन्यांपासून मानधनापासून वंचित, शासनाचे वाढीव मानधन कागदावरच. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावामध्ये विविध विकासकामे करण्यात येतात. गावची विकास कामे महत्त्वाची भूमिका बजावणारे जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून मानधनापासून वंचित असल्याचे दिसत आहे. शासनाच्या उदासीन धोरणामुळे त्यांच्यामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. राज्य शासनाने 4 महिन्यांपूर्वी सप्टेंबर 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत सरपंच, उपसरपंचचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर सरपंच, उपसरपंचमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वाढीव मानधन सोडाच, परंतु पूर्वी मिळत असणारे मानधन सुद्धा गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून मिळत नसल्याचे चित्र आहे. आरोग्य केंद्रातील कंत्राटी रुग्णवाहिका चालकांची उपासमार, 2 महिन्यांपासून पगार नाही. शहरी तसेच ग्रामीण भागातील गर्भवतींना आरोग्य केंद्रातून घरी आणि घरातून आरोग्य ने आण करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या जिल्ह्यातील कंत्राटी रुग्णवाहिका चालकांची उपासमार सुरू आहे. गेल्या 2 महिन्यांपासून पगारच झाला नसल्याने त्यांच्यासह कुटुंबाचे हाल सुरू आहेत. जिल्ह्यातील 82 कंत्राटी रुग्णवाहिका चालकांचा यामध्ये समावेश आहे. सातारा पालिकेतील कंत्राटी संगणक परिचालकांचे वेतन थकले. सातारा पालिकेतील विविध विभागांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी संगणक परिचालकांचे 2 महिन्याचे वेतन थकले आहे. या कर्मचाऱ्यांनी मंगळवारी दुपारी काम बंद आंदोलन करून मुख्याधिकारी अभिजित बापट यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे आपली कैफियत मांडली. पालिकेत जवळपास 30 संगणक परिचालक काम करीत आहेत. या कर्मचाऱ्यांना त्वरित वेतन अदा करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जिल्ह्यात RTEचे 1634 अर्ज दाखल. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत RTE खाजगी शाळांतील प्रवेशासाठी राबवण्यात येणाऱ्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला पालकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत सातारा जिल्ह्यात 1634 अर्ज दाखल झाले आहेत. प्रवेश प्रक्रियेला शिक्षण विभागामार्फत लवकर सुरुवात केली असल्याने प्रवेशासाठी पालकांकडून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन अर्ज येण्याची शक्यता आहे. माण तालुक्यातील कुरणेवाडी येथे तोंडावर पावडर टाकून 4.5 तोळे दागिन्यांसह रोकड लांबवली. माण तालुक्यातील कुरणेवाडी येथील वंदना अण्णा खांडेकर यांच्या राहत्या घरातून सोमवारी सकाळी 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी महिलेच्या तोंडावर पावडर टाकून 4.5 तोळ्यांच्या दागिन्यांसह 7,000 रुपयांची रोकड लांबवली असल्याची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. साताऱ्यात फेरबदल केलेले 40 सायलेन्सर जप्त, सातारा वाहतूक शाखेची कारवाई. दुचाकीच्या सायलेन्सरमध्ये फेरबदल करून त्यातील छातीत धडकी भरेल अशा फटाक्यांचा आवाज काढत दुचाकी दामटणाऱ्यांवर सातारा वाहतूक शाखेने कारवाईचा बडगा उगारला आहे. गेल्या 2 दिवसात वाहतूक शाखेने विशेष मोहीम राबवून 40 मॉडिफाय केलेले सायलेन्सर जागेवरच काढून दुचाकीस्वारांना पुन्हा वाहन ताब्यात देण्यात आले आहे. दुचाकीस्वारांकडून नियमांचे भंग होत असल्याचे वृत्त काही दिवसांपासून चर्चेत होते. त्याप्रमाणे शहरातील विविध पेठांसह प्रमुख रस्त्यांवर सुसाट धावणाऱ्या दुचाकीस्वारांवर तसेच सायलेन्सरमधून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दुचाकीतील सायलेन्सर काढून टाकण्यात आले आहेत. नगर तालुका जावळी परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात गायी ठार. परिसरात दिवसेंदिवस बिबट्याचा वावर वाढू लागला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशातच सोमवारी एका शेतकऱ्याच्या गायीवर बिबट्याने हल्ला केला. त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. परंतु वन विभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी कोणतीच कारवाई होत नसल्याने नागरिकांच्याकडून संताप व्यक्त होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.